अरे अरे एक खेकड धरली, दाखव बरं केवढी आहे.
तात्याला तात्या तात्याला व्हिडिओ मध्ये घे.
छोटी छोटी साईज आहे पण नाद करते काय. हे बघा आई शपथ.
कालाडून कालून होईल ना.
अजून बघ आहेत का ला लय मोठी खेकड आहे.
नाही रे, एवढे नाही, एवढे नाही ना, एवढे नाही ना हो.
आता बघू थांबा बरं आपण. हाय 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 हे बा हाय. नाही नाही पण हाय थोडी पण हाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता तयार वगैरे होऊन जेवण वगैरे करून तयार झालं आहे, जेवण पण झालं आहे. आज कुठं जायचं नाही, आज आपण घरीच आहे. तर आजचा घरी दिवस कसा जातो आहे घरी राहून तर बघू. तर आपल्याला काम पण आहे आता, ते मागं दिसत असेल तुम्हाला, हे बघा. तर ते मांडव आहे, तो मांडव उभा केला आहे आम्ही. मांडव म्हणजे माझ्या लग्नाचा नाही, जनावरांसाठी सावलीसाठी अशा पद्धतीने मांडव केला जातोय. त्याला आमच्या भागामध्ये मांडव म्हणतात. लाकडांचा कसं खांब उभा करून सावली त्याच्यावर गवत टाकून मांडव केला जातोय. तर बघू आजचा दिवस कसा जातोय, चला पुढं बघू. ओके, तर हे बघा असं मांडव तयार केला आहे बैला आणि म्हशींच्या सावलीसाठी, म्हणजे तिथे बांधायचे आपण त्यांना सावली म्हणून मांडव तयार केला जातोय. तुम्ही म्हणशाल माझ्या लग्नाचा मांडव, लग्नाचा नाही. हे बघा असं बांधून एकदम व्यवस्थित. आता याच्यावर फक्त आपण गवत टाकायचं. हे बघा गवतचं पण आपण जुगाड लावलेलं आहे, कसायचं गवत आहे. बघा अशा जुड्या बांधल्या ती, थोडं थोडं गवत पेंड्या बांधल्या ती, आणि त्या पेंडी एक एक याच्यावर टाकायची, म्हणजे खाली बरोबर सावली येईल. हे बघा. तर मंडळी ते मांडवाचं काम ते जरा आपण थोडं नंतर करणार आहे. आता आपण चालू इकडे खाली बांधामध्ये <clears throat> असं की पेरायचं काम चालू आहे तिथं. मका, बाजरी आणि वाल जनावरांसाठी चाऱ्याची सुविधा, त्याच्यासाठी पेरायचं काम चालू आहे. आपाशेट तिथं नाव धरलं आहे. तर चला आपण आता तिकडे जाऊ, बघू बरं किती झालं आहे किती नाही. बैलांच्या साहाय्याने पेरणीचं काम चालू आहे. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा तुम्हाला पुढे दिसत असेल आपाशेट चाव चालू आहे आणि समोर व्ह्यू बघा किती नाद वातावरण दिसतंय, एकच नंबर. हे बघा, हे बघा इथं आपाशेट अवताचं काम झालंय. हे बघा इथं पेरणीचं काम झालंय. जनावरांसाठी इथं मका, बाजरी आणि वाल टाकलेत.
हे बघा आपला बळीराजा. तर मंडळी आवताचं काम झालं, आता डायरेक्ट झोपतो निवांत, सामसूम पडतो. चलो भेटू, बाय बाय. आता उठल्यावर नंतर जरा आराम करू, नंतर भेटू. Okay bye bye. तर मंडळी आपण आता झोपेलो होतो, आता वाजले चार. तर आपल्याला फोन आला आहे दादांचा की पाईप घेऊन ये खताळी का पाईपलाईन जाडायचे आणि पाणी लावायचे गव्हाला. तर आपल्याला जावं लागेल आता. तर जरा फ्रेश होतो आणि पाणी पितो आणि मग चला भेटू आता कताळीकडे. चलो. तर मंडळी आता मी तोंड वगैरे धुला, फ्रेश झालो, जरा पाणी वगैरे घेतलं, आता निघालो आहे कताळी का पाणी लावायचे ना. हे बघा हा टेस्टर घेतला आहे, पाईप काढायला आपल्याला, पाईप खोलायला किलपत ना त्याला. तर चला जाऊया आता. तुझ जो हस्क. तर मित्रांनो आता आपण निघालो आहे कताळीकडे पाईपलाईन झाडायला. झोपलो होतो, फोन आला तर जावं लागेल. तर हे बघा हा टेस्टर घेतला आहे, पाईप खोलायला किलपत ना आणि बांधायला. पाईप काय जायचं नाही, नाही तीनच न्यायचं ती, तीन किंवा चार, पण तेच घेऊन जायला लागला आता नाही का. तर चला जाऊया आता आपण. तर हे बघा अशा पद्धतीने पाईप बांधलेत, चार चार सांगितले ते, तीन सांगितले ते, पण आपण चार घेऊन चालू, एक एक्स्ट्रा. तर चला जाऊया आता. मंडळी बघा आता पाईप आपण आता उचलले, चालू घेऊन कता इकडं. हे बघा अशा पद्धतीने खांद्यावर ठेवून पाईप चालवलेत. तर हे बघा मंडळी इथं भिजवण्याचं काम चालू आहे आणि अजून बोकांडी पाईपच आपल्याला. हे बघा तुम्हाला दिसत असेल. अरे इकून आणू इकून आणू तिकून आणू, काय येरीस दमवायचे काम उठवल्या तुम्ही पण. आता इथं आलोय आम्ही आणि लाईटच गेली, असा विषय झालाय.
तू पण नव्हते म्हणून लाईट गेले.
हा ना, आता नेमकी पाईप आणून टाकले तिथं आणि लाईटच गेले.
हे हे मित्रांचा तोंड पहिला
आणि हे यांचा तोंड पहिल्यामुळे बेकारी झाले.
तू दलिंदर
<laughs> ते म्हणत होते मला, मी तर आलो झोपेतून उठून.
झोपातून आला पण हा दलिंदर मान झोपातून आल्यामुळे लाईट गेले.
हा असं झालं बेकार. आता येते का नाही का अनुभव बघू बरं काय होतंय आता ते. लाईट गेली त्यामुळं लगेच म्हणलं आता चला जाऊ खाली. डो आटला होता, म्हणजे जो वळ होता तो आटला होता, तर लगेच गेलो बघायला, मासं खेकडी वगैरे भेटले तर भेटले म्हणला, थोडं संध्याकाळचं जुगाड होऊन जाईल. तर मग गेलो लगेच खाली नाही का. तर बघा हे मुरे मासे नाही आहे ती, ते कँगे कडू कडू लागतात ते, पण आता खेकडी शोधतोय, बघू काय होतंय पुढं आता.
एक खेकड भेटले, हे बघा छोटी साईज आहे पण खायला टेस्टी असेल. छोटे छोटेच खेकडे खायला जरा टेस्टी लागतात नाही का. संध्याकाळचा जुगाड झाला भाऊ आता मुसाबाईचा, खास क्वालिटी डायरेक्ट नाही का, एकच नंबर. हे बघा बारीकच आहे, छोटी साईज आहे पण मग भेटली. चला डबल दगडा बिगडा उचकून बघू बरं भेटली तर भेटली. म्हणला तर मासे तर काय भेटत नाही. हा एकच मुऱ्या मासा सापडलाय अख्ख्या डोहामधून. डोहा म्हणजे हा जो वळ आहे
इथे एक आहे रे, ते ते खेकडे बेशीन त्यांना ते खेकडे बेशीन
ह्या वळामधून. आणि ही झिंगी, ही झिंगी ही काय याला काय म्हणतात ते, हे काय सुकट, सुकट याच्यापासून बनते ना.
हे त्या पाणीचं एक जट पाणीच द्या, पाणीचं नाही अरे गाड्या पाणीच जट ना त्या
नाही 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 सुकट आहे, सुकट आहे, सुकट सुकट आहे.
तुझ्या मारे कान पडत पाणीच
तर हा म्हणतो पाणीच आहे, कायचं पाणीच आहे? अहो सुकट आहे तू.
पाणीच त्या चावलं बरं बेकार राहिलं.
हा बस काढ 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 खेकड काढ इथं बाहेर. सुकट आहे सुकट.
मोठी खेकडे इथे जरा शिक नाही रे, एवढे नाही एवढे नाही ना, एवढे नाही ना हो,
इथं ना लय मोठी खेकड आहे. आता बघू थांबा बरं आपण. हाय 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 हे बा हाय. नाही नाही पण हाय थोडी पण हाय. जुगाड होईल संध्याकाळचा.
गेले ना ते काय
मेहनत चाले पण बघू फळ भेटते का नाही, काही खेकड भेटते का नाही. मोकार मोठी दगड बाहेर काढले कडे ना, आहे का वाटत तर नाही भेटेल म्हणून, कारण काही नाही सकाळी आंघोळच करेल नाही, आंघोळ नाही करेल त्यामुळं मग खेकडी काय भेटून नाही राहिले. तर समोरील व्ह्यू बघा एक नंबर ना. तर मंडळी आता आपण गेलो तो पाईप घेऊन खाता आहे, पाईपलाईन वगैरे पसरून ठेवले. मोटर आता काही लावली नाही आपण, कारण का लाईट नव्हती त्यामुळं आता राहायला जमली नाही. आता उद्या सकाळ लावू डायरेक्ट. तर हे बघा असं गवत वरून टाकलं आहे आणि इथं आपले बैले बांधलेले आहेत. बघा इथं खाली सावली बघा पडली बरोबर. अजून जरा टाकायचे राहिले, पण आता आपण जायचं आपल्याला खताळे का. पाणी सोडले तिकडं, वाऱ्यावरच पाणी सोडून दिले, म्हणजे तिकडे कोणीच नाही लक्ष ठेवायला. हे बघा खाली सावली पडली. हा जुगाड असतो शेतकऱ्यांचा, नाद करते काय. तर नमस्कार मंडळी. तर आपलं जे कालचं काम अधुरं होतं, कालचं काम जे राहिलं होतं भिजवणीचं, तर आज उठून जेवण वगैरे करून नाश्ता वगैरे, जेवणच डायरेक्ट, नाश्ता तर नाहीच, डायरेक्ट जेवण केलं. आता निघालो आपण पाणी भरायला. तर हे आपलं काल एक अजून एक काम राहिलं होतं की ते मांडव आहे बैलांना सावलीसाठी, ते मांडवाला पण आपण वरून ते गवत टाकून दिलं, म्हणजे खाली सावली झालीचा का सावलीचं काम झालं. तर मंडळी आज आपल्याकडं सेल्फी आहे, सेल्फीनं आपण शूट घेऊन राहिले, सेल्फी स्टिकनं नाही का. तर कसं वाटतंय बघा, ओहो, तर आपण सकाळीच काय झालंय, पाणी सोडून दिलं होतं असं वाऱ्यावरच वाऱ्यावरच म्हणजे तिथं कोणीच माणूस नव्हता. चालू करून दिलं आणि सोडून दिलं पाईप. तर आता जाऊन बघू आपण किती भरलाय. तर हे बघा, बघा एवढं आले बघा. तर इथं पाणी सोडून दिलं आहे बघा, मला दिसत असेल, पाईप पण आहेत आणि बराच वावर भरलाय, बरंच भरत आलाय. हे बघा मापामध्ये म्हणजे अर्ध म्हणजे शंभर टक्क्यापैकी पन्नास टक्के पन्नास साठ टक्के भरलाय. हे बघा इथं पाणी चालू आहे, एवढं भरलं हे बघा. आता ना फक्त एवढं बाकी आहे, हे लवकर होईल. आणि ही वरची पोंडी पण बाकी आहे ना. बोल ना. मग आता त्या मुसाला फोन करायला लागेल ना भाऊ, आपल्याकडे नाही ना काही. आता मुसाचा नाही अरे तो पुढारी नाही का, पुढारी हा दत्तून नाही का, संदीपची आहे ती, मुसाची नाही. तर मंडळी निवांत बसलो आता, पाईप मागं सोडून दिलेत आणि बसलोय. असंच काम असतं शेत शेतकऱ्याचं, शेतीचं. तर आता निवांत सावलीमध्ये बसलोय बघा. तर फायनली एवढा भिजून झाला हे बघा, क्लिअर झाला भिजून, एवढा भिजून झाला आता आपला. आता पाणी इथं वरच्या पोंडीत सोडलं आपण इथं वर नाही का. बघा बघ बघ बघा, तर मंडळी आता आपलं भिजून झालेलं आहे. अं, ते वाल आणि गहू भिजवायचा होता ते भिजून झालं भिजून झालं आता. तर वाजलेत चार वाजलेत, चार हां चार वाजलेत. तर अं, आपलं भिजून झालं आहे. तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. Bye bye.